Hello guys, welcome back to my new vlog. तुमचं माझ्या यूट्यूब, सॉरी, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे मयुरी रुपाली व्लॉग्स. तर तुम्ही परवाचा व्हिडिओ पाहिलाच असेल, ज्याच्यात मी बोलले होते की मयुरीला कपडे घ्यायला चालले आहे मी. बट आम्ही काही का परवा गेलो नाही आणि काल मी व्लॉग केलाच नाही, कारण की काल माझी तब्येत खराब होती. काल मी व्हिडिओ बनवलेच नाही. मी दिवसभर झोपून होते. काम वगैरे केलं, दवाखान्यात जाऊन आले, गोळ्या औषधे घेतले आणि झोपले. आज जरा बरं वाटतंय, तर आज म्हटलं मयुरीला, आज संडे पण आहे, माझ्या मिस्टरांना सुट्टी पण आहे, तर मयुरीला आम्ही कपडे घ्यायला चाललो. तर ब्लॉगला कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.
पास्ता बनवला होता. पास्ता नाही बनवलं होतं का?
हा, मी पास्ता बनवला होता, ह्या पोरीला खायचा होता म्हणून. आणि जर तुम्हाला कोणाला पोरगी पाहिजे नसेल ना माझी, तर घेऊन जाऊ शकता. फक्त मला तुमचा ॲड्रेस सांगा, तुम्ही कुठे राहता. अरे मजाक केली नाही. चला तर मग भेटूया नंतर. एव्हरीवन, तर आम्ही गेलतो बाजारात, मयुरीला कपडे घेतला आणि आम्ही आणले समोसे. <laughs> मयुरीला कपडे पण आणले, पण ते नंतर दाखवते, कारण की समोसे गार होऊन जाईल. तर जरा आम्ही पटकन समोसे खाऊन घेतो आणि मग तुम्हाला दाखवते मयुरीला कसे कपडे घेतो. ब्लॉगला कंटिन्यू करा. सो बाय, भेटूया नंतर. हाय एव्हरीवन, आम्ही मयुरीला कपडे घ्यायला गेलतो आणि आम्ही कपडे आणले मयुरीला. आणि इथे मयुरी, आम्ही समोसे पण आणले. इथे मयुरी समोसा खाते आणि मयुरीने कपडे बी बदलले. अजून मला मी पण समोसा खाते आणि नंतर तुम्हाला कपडे दाखवते. सो ब्लॉगला कंटिन्यू करा. बाय, कंटिन्यू करा ब्लॉग. मी तुम्हाला कपडे दाखवते मयुरीला कसे घेतले. तर हे बघा, असे मयुरीला घेतले आहे. हा ह्याच्यावर घालणार आहे आणि हा त्याच्यावरती. तर ही मयुरीची चॉईस आहे, मयुरीच्या पसंतीने घेतले सगळे टॉप पण पॅन्ट पण. त्याच्या मापाची जीन्स होती, बट तिला जास्त फिटिंग नको आहे म्हणून, आणि एकदम ढिलं तिच्या मापाचं भेटलं नाही म्हणून मग तिला हे थोडं कम्फर्टेबल पण वाटेल आणि ते घालन, त्याच्यामुळे मी हे घेतलं. तर चला, तर बघितलंच ना तुम्ही मयुरीला मी कसे कपडे घेतले. तर मयुरीला मी असे ड्रेस आणले आणि मयुरीला मयुरीच्या चॉईसचे, ते आमच्या चॉईसचे नाही, मयुरीला खूप आवडले म्हणून घेतले. कारण की तिला आमच्या चॉईसने जर घेतलं, तिला बळजबरी घेऊन दिले, तिला नाही आवडलेले कपडे ती घालणार नाही. असे थप्पीला भरपूर कपडे पडलेले जे ती घालत नाही. आम्ही हौशी हौशीने घेतो, चांगले पाहून, महागातले पाहून. महागातले पण तिला काय नाही, तिला फक्त कम्फर्टेबल पाहिजे आणि टोचणारे नको. बाकी तिला कसे पण घेऊन जा, तिला काही फरक नाही पडत. तिला फक्त टोचणारे नको. आणि तिला एवढं येड पण नाही, नाही कपड्यांचं आहे ना कसलं आहे. तिला फक्त ना नुसता मोबाईल पाहिजे, TV पाहिजे आणि मस्त फिरायला पाहिजे, ते पण गाडीवरती, पाय पाय पण नाही चालत ती. तर चला, तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला? तर मयुरी माझ्यावर गुस्सा आहे, मयुरी माझ्याशी बात नाही करणार आहे. मयुरीला लय राग येतो, जाऊन द्या तिच्यावरती, तिचा राग आता तो काही जाणार नाही लवकर. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला सबस्क्राईब करा. नाही, चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक करा. सो बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.